अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 14 जून 2025 आणि आज ज्येष्ठ महिन्यातली संकष्ट चतुर्थी आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते. चतुर्थीचा उपवास जो आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण अनेक वर्षांपूर्वीपासून हा उपवास धरला जातो. आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि संकटनाशक आहेत. त्याच्यामुळे आपल्यावर येणारे संकट, येणारे दुःख ते झेलून घेत असतात, आपल्यापर्यंत त्याची झळसुद्धा लागू देत नाही. ते विघ्नहर्ता गणपती बाप्पा त्यांचा आज उपवास आहे आणि हा उपवास कोणीही करू शकतं, अगदी मुलं मुलीसुद्धा हे उपवास करू शकतात. महिन्यातून एकदा हा उपवास येतो आणि सर्वांनी हा उपवास केला तर सगळ्यांच्या आयुष्यामधले संकट, दुःख, मनोवांछित इच्छा पूर्ण होत असतात आपण चतुर्थीचा उपवास जर केला तर. तर चतुर्थीचा उपवास आपल्याला करायचा आहेच, पण हा उपवास आपण कधी सोडायचा? बरेच जण काय करतात की चंद्रोदय व्हायच्या अगोदरच उपवास सोडून घेतात, कोणी चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडता. तर कधी उपवास सोडायला पाहिजे त्याचीच पूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. तर बघा, बऱ्याच जणांचं असं असतं की चंद्रोदय व्हायच्या आधी म्हणजे चंद्रगर्भात असतानाच आपण उपवास सोडायला पाहिजे. तर बघा, आता काही काहींचा काय राहतं की गावाकडलं पद्धत कशी असते की गावाकडले लोक शेतात कामं वगैरे करून ते थकलेले असतात, दिवसभर दमलेले असतात काम करून ते, त्याच्यामुळे ते संध्याकाळी स्वयंपाक त्यांचा शेतातून आले की बायका स्वयंपाक वगैरे करतात आणि स्वयंपाक झाले की लगेच गणपती बाप्पांची पूजा वगैरे करून ते लगेच जेवण करून घेतात. मग त्यांची अशी मान्य म्हणजे सुरुवातीपासून असं, आणि मी सुद्धा माझ्या म्हणजे घरीसुद्धा तसंच व्हायचं, पण हे फार चुकीचं आहे आणि आपण असं करायला नाही पाहिजे, कारण आपल्याला माहिती असतं आणि चंद्रोदय निघाल्यावरच आपण पूजा करायला पाहिजे किंवा उपवास सोडायला पाहिजे. तर जेव्हा तुमच्या भागानुसार कधी चंद्रोदय आहे ते बघायचं. तुमच्याकडे केंद्राचं कॅलेंडर असेल तर त्याच्यावर दिलेलं असतं तुमच्या सिटीनुसार, तुमच्या शहरानुसार की चंद्रोदय कधी होणार आहे आणि त्याच वेळेस तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करायची, त्यांना नैवेद्य आरती करायची त्यांची, आणि नंतर आपण आपला उपवास सोडायचा आहे. तर आपली मनोवांछित इच्छा पूर्ण व्हावी, आपल्याला मनशांती लाभावी, मन बेचैन असेल किंवा आपल्या मनामध्ये वाईट विचार येत असतील आणि असं होत असेल तर आज आवर्जून संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होतो त्यावेळेस दूध घ्यायचं थोडंसं, त्याच्यामध्ये चंदन टाकायचं आणि थोडंसं पाणी मिक्स करून चंद्राला अर्घ्य द्यायचं. यानं मनशांती आपल्याला लाभत असते. त्याच्यामुळे आज चंद्राला अर्घ्य देणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं मानले गेलेलं आहे.
तर तुम्हाला जर असं होत असेल तर आवर्जून आज चंद्रोदय झाल्यावर तुम्ही चंद्राला अशा प्रकारे अर्घ्य आवर्जून द्या. त्याच्यानंतर चंद्राची पूजा करायची आणि आपण नंतर उपवास सोडायचा असतो. तर गणपती बाप्पांना ज्या त्यांच्या आवडीच्या वस्तू आहेत त्यासुद्धा अर्पण करायच्या. म्हणजे काय तर त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत तर त्यासुद्धा अर्पण करायच्या. असं मानले जातं की गणपती बाप्पांची जी काही आपण पूजा करतो तर दुर्वा अर्पण केल्याशिवाय ती पूजाला पूर्णतः येत नाही किंवा पूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळं गणपती बाप्पांना दुर्वा ह्या आवर्जून अर्पण करायच्या. त्यांना लाल कलरचं फूल आवडतं तर जास्वंदाचं फूल जास्त आवडतं. जर नाही मिळालं तर इतर कोणतंही लाल कलरचं घेऊ शकता, गुलाबाचं वगैरे. लाल कलरचं फूल त्यांना अर्पण करा. त्यांना बुंदीचे लाडू आवडतात, त्यांना मोतीचूरचे लाडू आवडतात, त्यांना मोदक खूप जास्त आवडतात. त्याच्यामुळे त्यांना ह्या वस्तू पण तुम्ही अर्पण करायचा किंवा याचासुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवायचा. तर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते तर ती कशी असावी? तर बघा, गणपती बाप्पाची जेव्हा आपण देवघरामध्ये मूर्ती ठेवतो, बऱ्याचशा जणांच्या घरी उजव्या सोंडीचा गणपती आहे. तर उजव्या सोंडीचा गणपती खूप प्रभावी असतो आणि लवकर इच्छा पूर्ण करतो. पण त्या गणपतीच्या मूर्तीचे काही नियम असतात आणि ते आपल्याकडून पाळले गेले तरच ती मूर्ती ठेवावी, अन्यथा डाव्या सोंडीचा गणपती सर्वोत्तम चांगला. त्या गणपती आपण आपल्या देवघरामध्ये ठेवा. उजवा गणपती जर असेल तर त्याला रोज सोहळ्यामध्ये त्याची पूजा करावी लागते. रोज त्या गणपतीला पूर्णाचाच नैवेद्य आपल्याला दाखवावा लागतो आणि आपल्या सांसारिक जीवनामध्ये, ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याकडून रोज पूर्णाचा स्वयंपाक किंवा सोहळ्यामध्ये आपली पूजा होणार नाही. त्याच्यामुळे उजव्या सोंडीचा गणपती असेल तर तो ठेवू नये, डाव्या सोंडीचा गणपती ठेवा. मूर्ती ही भरीव असावी, पोकळ मूर्ती नसू नये. आणि होत असेल तर रोज गणपती बाप्पांच्या मूर्तीवर एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करावा आणि जे तीर्थ आहे ते मुलांना द्यावं. जे मुलं तुमचे छोटे असतील, मोठे असतील किंवा सगळ्यांनाच आता आपल्या सगळ्यांनाच बुद्धीची गरज असते, त्याच्यामुळे ते तीर्थ घरात सगळ्यांना प्यायला द्यायचं, खास करून मुलांना. असा रोज करायचा. नाही झालं तर कमीत कमी चतुर्थीला का होईना, रोज गणपती चतुर्थीला का होईना मुलांकडून तुम्ही स्वतः, तुमचे मुलं छोटे असतील तर स्वतः करा, मुलांना आपल्या शेजारी बसवायला लावा. 21 आवर्तनं घ्यायची गणपती अथर्व शिष्याची आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आणि ते तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं, आपण पण प्यायचं. याने गणपती बाप्पांची भरभरून अशी कृपा आपल्यावर प्राप्त होत असते, आपल्यावर येणारे संकट दूर होत असतात आणि मुलांना बुद्धी प्रदान ते करत असतात. त्याच्यामुळे मुलं अभ्यासात चंचल होतात, हुशार होत असतात, अभ्यास त्यांच्या लक्षात राहू लागतो. मुलं चिडचिड करत असतील, मुलं सारखे रडत असतील तर त्यांचे ते मनसुद्धा स्थिर होतं, चिडचिडपणा त्यांचा कमी होतो. तर प्रत्येक चतुर्थीला म्हणजे महिन्यातून एकदा चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीला प्रत्येक आयांनी आपल्या मुलांसाठी ही सेवा नक्की केली पाहिजे. ह्या उपायापैकी तुम्ही कोणताही उपाय केले, कोणतीही सेवा केल्या, असं नाही की सगळीच करा, तुम्हाला जी जमेल, तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही करू शकता. पण आज कमीत कमी तुम्हाला ह्या काहीच नाही झाल्या तर कमीत कमी गणपती बाप्पांच्या मूर्तीला दुर्वा, लाल फूल अर्पण करून आपली मनोवांछित इच्छा त्यांना मागितली तर ती लगेच पूर्ण होते. कारण आजचा दिवस इतका इम्पॉर्टंट आहे, इतका महत्त्वाचा आहे. करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या, गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.